20 जुलैची रात्र, ठिकाण चंद्रपूर जिल्ह्यातलं अजयपूरचं घनदाट जंगल. आकाशातून कोसळणारा मुसळधार पाऊस, जिकडे तिकडे फक्त पाणीच पाणी. मदतीसाठी कुणाला हाक मारावी तर लांब लांबपर्यंत माणसाचा मागमूसही नाही आणि या सगळ्यातून बाहेर पडावं तर अंगात त्राण नाही, जागेवरून उठताही येत नाही. अशा परिस्थितीत एक शंभरी गाठलेल्या आजी अजयपूरच्या घनदाट जंगलातल्या एका झोपडीत मृत्यूशी झुंजत होत्या. कुणाला संपर्क करावा तर त्यांच्याकडं मोबाईल फोनही नव्हता. आपल्याला मदत करायला कुणीतरी येईल आणि यातून आपली सुखरूप सुटका होईल याची कसलीही आशा त्यांना राहिली नव्हती. तब्बल 15 तास त्यांचा मृत्यूशी संघर्ष सुरू होता. पण अचानक गावातल्या कुणाला तरी आजी एकट्याच असल्याचं लक्षात आलं आणि मग सुरू झालं बचाव कार्य. आजी जिवंत आहेत की त्यांचं काही बरं वाईट झालं याची कसलीही कल्पना नसताना बचाव दल त्यांना वाचवायला निघालं आणि तब्बल 15 तासांनंतर चंद्रपूरच्या जंगलात पुरात अडकलेल्या आजी सुखरूप बाहेर आल्या. या आजी पुरात कशा अडकल्या, त्यांच्यासोबत काय घडलं आणि आजींना कसं वाचवण्यात आलं त्याचीच गोष्ट सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. चंद्रपूर जिल्ह्यात अजयपूर नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावापासून केळझरकडे जाणाऱ्या मार्गावर झोपल्या मारुती मंदिर आहे. हे मंदिर अजयपूरपासून साधारण 4 ते 4.5 किलोमीटर अंतरावर आहे. झोपल्या मारुती मंदिर आजूबाजूच्या गावातही चांगलंच प्रसिद्ध आहे. त्यामुळे या गावांमधून लोक इथे मारुतीरायाच्या दर्शनासाठी येतात. पण रात्रीच्या वेळी या मंदिर परिसरात स्मशान शांतता असते. इकडे फारसं कुणी फिरकत नाही. त्याचं कारण म्हणजे या मंदिरात येण्यासाठी जंगलाच्या वाटेनं यावं लागतं. अनेकदा या जंगलाच्या परिसरात वाघ दिसल्याच्या बातम्या देखील समोर आल्या. त्यामुळे रात्रीच्या वेळी या रस्त्यावर लोकांची फारशी वर्दळ नसते. पण या झोपल्या मारुती मंदिर परिसरात एका छोट्याशा झोपडीत लक्ष्मी दशरथ कुमरे नावाच्या आजी गेल्या 15 वर्षांपासून एकट्या राहतात. मंदिराची निगा राखणं, रोज मंदिर झाडून पुसून स्वच्छ करणं हे त्यांचं काम. मंदिरात आलेल्या भाविकांनी दिलेल्या दानधर्मावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. गेली 15 वर्ष या आजी याच मंदिर परिसरात राहत असल्यामुळं आसपासचे गावकरीही त्यांना चांगलंच ओळखायचे. त्यांची येता जाता विचारपूस करायचे. आता गेल्या 3 ते 4 दिवसांपासून संपूर्ण विदर्भाला पावसानं चांगलंच झोडपलंय. चंद्रपूरसह नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. रस्ते खचलेत, नदी नाल्यांना पूर आलाय. एकट्या चंद्रपूर जिल्ह्यात तब्बल 778 गावांना पुराचा फटका बसल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये समोर आल्या. जवळपास 28,000 एकर क्षेत्रातलं पीक पुरात वाहून गेलंय. हजारो नागरिकांचं स्थलांतर करण्यात येतंय. NDRF आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची पथकं दिवसरात्र बचाव कार्य करत नागरिकांना पुरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत.
नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था केली जाते. मागच्या 4-5 दिवसात पडणाऱ्या या पावसामुळं सगळं जनजीवन विस्कळीत झालंय. या पूर परिस्थितीतून चंद्रपूर जिल्ह्यातलं अजयपूर गाव देखील अपवाद राहिलेलं नाही. गेल्या 3-4 दिवसात इथे मुसळधार पाऊस कोसळलाय. 18, 19 आणि 20 जुलैला चंद्रपूर जिल्ह्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. त्यामुळं गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत होतं. अशात या आजींना देखील सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सल्ला गावकऱ्यांनी दिला होता. मात्र कुठं जायचं, काय करायचं हे आजींना कळत नव्हतं. वर्षानुवर्ष इथेच राहत असल्यामुळं मुसळधार पाऊस असतानाही त्या आपल्या झोपडी सोडून गेल्या नाही. कुमरे आजी ज्या झोपल्या मारुती मंदिर परिसरात राहत होत्या त्या मंदिरापासून अवघ्या काही अंतरावरून अंधेरी नदी वाहते. 3-4 दिवस सतत कोसळणाऱ्या पावसामुळं या नदीला पूर आला आणि पुराचं पाणी आसपासच्या शेतात, वस्तीत आणि जंगलात शिरायला सुरुवात झाली. पाऊस थांबायचं नाव घेत नसल्यामुळं साचलेलं पाणी ओसरतही नव्हतं. हे पाणी कुमरे आजींच्या झोपडीतही शिरलं. तरीही कुमरे आजी तग धरून झोपडीतच राहिल्या. पण 3 दिवस सतत कोसळणाऱ्या पावसामुळं अजयपूरपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिचपल्ली गावातील मामा तलाव फुटला आणि पाण्याच्या पातळीत चांगलीच वाढ झाली. घरांमध्ये कमरेपर्यंत पाणी शिरलं. चार चाकी आणि दुचाकी वाहनं पाण्याखाली गेली. गावात जिल्हा प्रशासनाकडून बचाव कार्य केलं जात होतं, पण तिकडे गावकुसाबाहेर राहणाऱ्या कुमरे आजींकडे मात्र कुणाचंच लक्ष नव्हतं. हे पाणी अजयपूरच्या जंगलात देखील शिरलं होतं. आजींची झोपडी छोटीशी असल्यामुळं हे पाणी झोपडीच्या छतापर्यंत पोहोचलं. सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळं पाण्याची पातळी दर मिनिटाला वाढत होती. कुमरे आजींचा बाहेर पडण्याचा एक एक मार्ग बंद होत होता. त्यांच्याकडं ना मोबाईल फोन होता ना संपर्काचं कुठलंही साधन. त्यामुळं त्या जीव मुठीत धरून आपल्या झोपडीतच राहिल्या. स्वतःचा जीव वाचवण्याचा त्राणही त्यांच्यात उरला नव्हता. तरीही स्वतःला वाचवण्यासाठी त्यांची धडपड सुरू होती. 20 जुलैची संपूर्ण रात्र आणि 21 जुलैच्या दुपारपर्यंत त्यांचा हा जीवन मरणाचा संघर्ष सुरूच होता. अशात 21 जुलैच्या सकाळी गावातल्या गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्यानंतर काहींना जंगलात राहणाऱ्या कुमरे आजींची आठवण झाली. मात्र मंदिर परिसरात पूर आल्यानं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे सगळे मार्ग बंद झाले होते. त्यामुळं गावकऱ्यांनी तातडीनं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमला याची माहिती कळवली. त्यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनची टीम चिचपल्ली परिसरात होती. मारुती मंदिर परिसरात आजी अडकल्याचं कळताच या टीमनं त्या आजींचे प्राण वाचवायचं ठरवलं. आता चिचपल्लीपासून मारुती मंदिर 6 किलोमीटर अंतरावर असल्यामुळं आपत्ती व्यवस्थापनाची टीम बोटीतून तिथपर्यंत पोहोचली. झोपडीपाशी आल्यानंतर आपत्ती व्यवस्थापनच्या टीमचे लोक पाण्यात उतरले आणि झोपडीत शिरले. तेव्हा त्यांना एका कोपऱ्यात अंगात त्राणही नसलेल्या शंभरीच्या कुमरे आजी दिसल्या. जिल्हा व्यवस्थापनच्या टीमनं आजींना उचलून झोपडीतून बाहेर काढलं. तेव्हा आजींना बोलताही येत नव्हतं. त्यांचे हातपाय थरथर कापत होते. साडीच्या नावाखाली त्यांच्या अंगावर फक्त एक पातळ फडकं होतं.
थंडीनं कुडकुडणाऱ्या आजींना बचाव दलानं बोटीत घेतल्यानंतर त्यांना लाईफ जॅकेट देण्यात आलं. तितक्यात त्यांनी झोपडीतील एका पेटीत आपले पैसे असल्याचं सांगितलं. तेव्हा बचाव दलाच्या जवानांनी आजींना धीर देत झोपडीतील पेटी देखील आजींना आणून दिली. ह्यानंतर आजींना सुखरूप गावात नेण्यात आलं. आजींसह गावकऱ्यांना सुखरूप बाहेर काढल्यानं जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी बचाव पथकाचं विशेष कौतुक केलंय. आता पुरात अडकलेल्या या आजीबाईंच्या कुटुंबियांचा शोध घेतला जातोय. त्यांचं मूळ गाव कोणतं, त्यांची मुलं बाळं काय करतात याबद्दल माहिती घेतली जाते. त्या चंद्रपुरातील एका सरकारी अधिकाऱ्याची आई असल्याची माहिती मिळते. तसंच स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार आजींना 5 मुलं असून 3 मुलांचा मृत्यू झाला असल्याचंही सांगण्यात येतंय. पण जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या टीमचं आणि 15 तास पुराच्या पाण्यात तग धरणाऱ्या आजींच्या इच्छाशक्तीचं कौतुक होतंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.